दीपावली पाडव्या निमित्ताने सामाजिक बांधिलकी जपत सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी रक्तदान शिबिर संपन्न. नमस्कार, मी प्रेरणा नाईक, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी तुर्क पिंपरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे रक्तदान शिबिर संपन्न झाले. मूर्ती लहान पण कीर्ती महान असणाऱ्या तुर्क पिंपरी गावात अनेक प्रकारचे सामाजिक कार्यक्रम राबविण्यात येतात. यामध्ये प्रामुख्याने दिवाळीच्या निमित्ताने दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी रक्तदान शिबिर भरवण्यात आले. तुर्क पिंपरी श्री भगवंत ब्लड बँक बार्शी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिर उद्घाटन गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच ग्रामपंचायतचे सदस्य, गावातील तरुण वर्ग, महिला, पुरुष व भगवंत ब्लड बँक बार्शीचे अधिकारी व सहकारी यांच्या उपस्थितीत झाले. गावातील तरुणाईने तसेच गावातील सर्वच नागरिकांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जपत लहानशा गावातून 50हून अधिक रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले व येणाऱ्या पिढीसाठी आदर्श निर्माण करून ठेवला. रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. PM न्यूजकरिता मी प्रेरणा नाईकसह प्रतिनिधी समाधान गायकवाड.